हा ना मी काकडीपासून बनवला आहे पराठा. तुम्ही पाहू शकता किती मऊ एकदम छान झाला आहे, तुम्ही पाहू शकता. तर हा मी पराठा काकडीपासून कसा बनवला आहे पाहायचा आहे तुम्हाला, चला तर मग. नमस्कार, आज आपण करणार आहोत काकडीचे पराठे. तर मी त्यासाठी काय केलं, इथं 2 ककडी ना स्वच्छ धुवून सालासकट खिसणीनं, या किसणीनं किसून घेतली सालासकट. ह्याचं पाणी पण याच्यातच आहे, तुम्ही पाहू शकता. आपल्याला ह्या पाण्यातच पीठ मळायचे, दुसरं पाणी वरून घालायचं नाही. जर क्वचित लागलंच वाटलंच तर थोडासा हात पाण्याचा घ्यायचा नंतर, पण ह्या काकडीच्या पाण्यातच आपल्याला पराठ्याचं पीठ मळायचं आहे. त्याच्यामुळे पाण्यासहित आणि सालासकट मी काकडी याच्यात किसून घेतलेली आहे. आता याच्यात टाकण्यासाठी मी साहित्य काय काय घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून कट करून ही कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर पण मी आता याच्यातच टाकते. आणि इथं पाहू शकता तुम्ही पांढरे तीळ, जिरे, धनेपूड, हळद, लाल तिखट, तुमच्या आवडीनुसार तुम्ही लाल तिखट घेऊ शकता. ही लसण आणि अद्रकची पेस्ट आहे आणि मीठ पण चवीनुसार तुम्ही घेऊ शकता. आणि आता याच्यात ना हे चांगलं आधी मिक्स करणार मी सर्व साहित्य. आणि हे मिक्स केल्यानंतर याच्यात जेवढं बसेल तेवढं गव्हाचं पीठ टाकायचं आपल्याला. आणि त्या गव्हाच्या पिठात जर वाटलंच तुम्हाला, जर तुम्हाला जास्त प्रमाणात करायचं असेल आणि काकडी असं अपुरी वाटत असेल तर तुम्ही मग आणखीन पण काकडी घेऊ शकता. मी आता ही माझ्या अंदाजाने घेत आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात करायचं असेल तर तुम्ही जास्त काकडी घ्या आणि कमी प्रमाणात करायचं असेल तर मी 2 काकडी घेतल्यात, तुम्ही 1 काकडी पण घेऊ शकता. आता हे असंच आपल्याला लागेल तसं मी गव्हाचं पीठ घेतले. आणि हे ना जरा असं घट्टच ठेवायचं, का तर नंतर ह्याला ना असं पाणी सुटल्याने होतं काकडीचं, मीठ टाकले ना आपण त्याच्यात, त्याच्यामुळे. आणि आता ना मी असं छान हे करते, मळते. ह्यात आणखीन एक बसते पीठ, आणखीन पीठ घेते आणि ह्याचा ना मी असा गोळा करून घेते. तर मैत्रिणींनो, मी ना पाण्याचा पण हात घेतला नाही, तेलाचा पण हात घेतला नाही आणि एक पण थेंब पाण्याचा टाकला नाही. आपल्या 2 काकडीमध्येच आपलं पीठ मी चांगलं असं मॅश करू करू मॅश करू करू असं मळलं. आपण हाताने असं प्रेस करू करू मळलं ना, त्याचं अंगचं पाणी सुटतं ककडीचं आणि त्याच्यात भरपूर पीठ बसतं. तर माझ्या मीडियम साईजच्या 2 ककडी होत्या, तर त्या 2 ककडीमध्ये ना तुम्ही पाहू शकता माझे 9 पराठे गोळे तयार झालेत. 9 पराठ्याचे. मी तेलाचा पण हात घेतला नव्हता आणि पाण्याचा पण हात घेतला नव्हता.
तुम्हाला आता तुमची ककडी लहान मोठी किंवा किती आहे त्याच्यावर आता हे पराठे किती होतील ते प्रमाण ठरेल. आता माझी मीडियम साईजच्या 2 ककडीमध्ये 9 पराठे होतील इतकं पीठ गव्हाचं बसलं. मी आता तवा गरम करायला ठेवला आहे, गॅस बारीक करते आणि आता ना मी पराठा आहे ना आपलं गव्हाचं पीठ घेऊन लाटून घेते गोल. तुम्ही लहान मोठे तुम्हाला जसे हवे तसे पराठे तुम्ही लाटू शकता. मी मीडियम साईजचे लाटणार आहे. आपला पराठा लाटून झालेला आहे. आता मी तव्यावर टाकते. आता मी सुरुवातीला ना तेल टाकते आपला पराठा चिटकू नये म्हणून तव्याला. माझा लोखंडी तवा आहे त्याच्यामुळे जरा डाग पण पडतात, चपाती भाकरी असो किंवा पराठा असो, पण लोखंडी तव्यात केलेलं ना चांगलं असतं, आपल्या शरीराला लोह भेटतं, म्हणून मी लोखंडी तव्यातच वापर करते. जर तुम्हाला असं हवं असेल तर तुम्ही नॉनस्टिकचा तवा किंवा जो हँडलूमचा तवा असतो ना तो तुम्ही वापरू शकता. गॅस कमी केला आहे. दोन्ही साईडनं छान तेल टाकून तुम्ही मस्त भाजून घेऊ शकता. आणि हे पराठे ना तुम्ही लिंबाच्या लोणच्याबरोबर किंवा जवसाची चटणी, लिंबाचं लोणचं, आंब्याचं लोणचं याच्याबरोबर खाऊ शकता. खूप छान लागतात. मुलं जर काकडी खात नसतील तर त्यांना असं तुम्ही करून देऊ शकता. आणि मुलांच्या टिफिनमध्ये पण तुम्ही दिलं तर मुलं आवडीने हे खातील. आणि हे गरम गरम आहे तोपर्यंत पण छान लागतात आणि थंड झाल्यास पण छान लागतात. तर तुम्ही पाहू शकता आपला पराठा किती छान झाला आहे तो. आणि तुम्ही पण आता नक्कीच करून पहा, तुम्हाला आवडेल. आणि जर तुम्हाला माझा हा पराठा आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा आणि तुम्ही इतरांना व्हिडिओ शेअर करा, म्हणजे माझे सबस्क्रायबर लवकर वाढतील.
तर <clears throat> कसा वाटला तुम्हाला माझा पराठा नक्की सांगा. तुम्ही पाहू शकता एकदम मऊ, जाड ठेवला की असा मऊ होतो, जरा पातळ केला की कडक होत. असा तुम्हाला कसा आवडतो त्यानुसार तुम्ही करू शकता. पण टिफिनला जर द्यायचं असेल मुलांना तर तुम्ही असं जाड जाडच करा जरा, म्हणजे मऊ राहतो तो. आणि जर लगेचच्या लगेच गरमागरम खायचा असेल तर तुम्ही पातळ करा, म्हणजे असं कडक असला की छान लागतो तसा पण. तर त्याच्याबरोबर तुम्ही जवसा चटणी, लिंबाचं लोणचं किंवा मिरचीचं लोणचं, हे वाळलेले मिरचीचं लोणचं असतं ना ते घेतलं आहे मी, मला आवडतं. तर मग नक्की सांगा कसा झाला तो.